आज नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट टेबलवरती बसून आमच्या गप्पा चालल्या होत्या. सध्या आई माझ्याकडे आहे, त्यामुळं आमचे बरेच जुने विषय, काही नातेवाईक, त्यांच्याबद्दलचे किस्से, असं बरंच बरंच काही काही चालू होतं आणि आम्ही ते बोलत होतो, ऐकत होतो, हसत होतो, सगळं चाललं होतं. मग अनुषंगाने एक विषय निघाला आणि मी आईला म्हणलं, आई आपण किती, आपण बायका पर्टिक्युलरली किती वाट बघत असतो लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून, किती वाट बघत असतो एक्सटर्नल व्हॅलिडेशनची, म्हणजे बाह्य प्रमाणीकरण. तर त्या व्हॅलिडेशनची काय गरज आहे, कशासाठी आपण एवढी वाट बघत असतो? आणि मग त्या अनुषंगाने आमचा जो काही संवाद झाला, त्याच्यावरती कॉन्व्हर्सेशन झालं, त्याच्याबद्दल मी आज थोडंसं इथं बोलणार आहे. तर आमची आमच्या गप्पा चालू असताना माझ्या लक्षात आलं की ही जी गोष्ट आहे एक्सटर्नल व्हॅलिडेशनची, ती खूप जुनी, अनेक पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या गोष्टी आहेत मला वाटतंय. तर या गोष्टी आईला पहिल्यांदा आधी जेव्हा मी म्हणलं की आई हे दिस is not right, की हे एक्सटर्नल व्हॅलिडेशनसाठी कशाला वाट बघत बसायची, तर तिला ते बेसिकली समजतच नव्हतं म्हणजे मी काय म्हणते. मग तिने मला एक तिच्या लहानपणी तिला शाळेत एक धडा होता त्याच्याबद्दल सांगितलं. ती म्हणली की मला त्या धड्यामध्ये होत्या दोन मेणबत्त्या आणि त्या दोन मेणबत्त्यापैकी एक मेणबत्ती पेटवलेली असते, जळत असते, आणखीन ती जळून जळून संपते आणि दुसरी मेणबत्ती पेट पेटून घेत नाही, पेटायला तयार नसते. ती म्हणते मला नाही पेटायचं, तर तिला उंदीर कुरतडून टाकतो. आता या धड्यातला अर्थ वेगळाही असू शकेल की तुम्ही आपलं काम अखंड करत राहा, नाहीतर तुमचं स्किल वाया जातं किंवा स्वतः तुम्ही वाया जाऊ शकता किंवा त्या का तुमच्या असलेल्या तुमच्यामध्ये असलेल्या गुणांचा काही उपयोग होणार नाही, आणखीन इव्हेंच्युअली ते वाया जातील, असा त्याचा कदाचित अर्थ असेल किंवा अजूनही काही वेगळा चांगला अर्थ असेल. पण आईच्या मनात राहिलेली गोष्ट अशी आहे की आपण दुसऱ्यासाठी केलं की त्याला महत्त्व आहे, मग भले त्याच्यासाठी तुम्ही जळत राहिला तरी चालेल, आणि जर का आपण ते नाही केलं तर अनायसे आसन तसा आपल्याला ते आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागेल, कारण की आपल्याला आयदर क्रिटिसाइज केलं जाईल किंवा आपल्याला व्हॅलिडेट करणार नाहीत किंवा आपल्या आपल्याला सामावून घेणार नाहीत किंवा कोणीतरी कुरतडून टाकतील. So this is what stayed with her and this is what she is saying की असं असंच मला माहिती आहे की हेच असंच करायचं असतं. माझ्या लक्षात आलं की आणि ही गोष्ट फक्त तिच्यापुरतीच मर्यादित नाही आहे, तर अशा अनेक बायका इन्क्लुडिंग मी, आपण एक्सटर्नल व्हॅलिडेशनची खूप वाट बघत असतो. पण आपण व्हॅलिडेशनची जेव्हा वाट बघतो, तुमच्या लक्षात येत आहे का बघा, या दृष्टीने आपण आपली असलेली पॉवर जी आहे ती सहजपणे दुसऱ्याच्या हातात देतो. म्हणजे दुसऱ्या माणसाने आपल्याला चांगलं म्हणलं तर आपल्याला चांगलं वाटतं, जर का त्या माणसाने आपल्याला नाही चांगलं म्हणलं तर आपल्याला वाईट वाटतं. सो इन अ वे काय होतं, जे काही त्रास व्हायचा तो असान तसा आपल्यालाच होतो. मग त्याच्यापेक्षा जर का स्वतःची काळजी घेतली, स्वतःला हेल्प केली, स्वतःसाठी जळायचं जरी ठरवलं तरी स्वतःसाठी जर का केलं तर कदाचित हा जो एक्सटर्नल व्हॅलिडेशनचा जो स्ट्रेस आहे तो तरी शंभर टक्के होणार नाही.
अगदी आठवून सांगा की बरं नाही आहे तुम्हाला, आणखीन तुम्ही उठून मुलांसाठी काहीतरी करून दिलं की बाबा त्यांचं कोण करणार, किंवा नवऱ्यासाठी काहीतरी चहा वगैरे असं तसं करून दिलं, आणखीन ह्या सगळ्या गोष्टी कोण करणार. तर आपण अगदी बरं नसतानाही उठून, आणि मग आपल्याला खूप बरं वाटतं, कारण की ते आपल्याला म्हणतात की किती बिचारीला बरं नव्हतं तरीसुद्धा तिने उठून सगळं केलं. मात्र कितीदा आपल्याला बरं नाही आहे म्हणून आपण उठून आपल्या स्वतःसाठी चहा करून घेतो किंवा आपण आपल्या स्वतःसाठी काहीतरी करतो. सो बेसिकली कंडिशनिंगच आपलं असं आहे की दुसऱ्यांनी चांगलं म्हणलं की ते चांगलं, नाहीतर अर्थच नाही कुठल्याही कामात आपल्या. असं आपलं कंडिशनिंग झालं आहे. I think it's high time की we understand की एक्सटर्नल व्हॅलिडेशनची वाट बघत बसण्यापेक्षा जर का आपण आपल्याला स्वतःला स्वतःच व्हॅलिडेट करायला शिकलो तर कदाचित हे सगळे प्रॉब्लेम्स कमी होतील आणि त्याच्यात जे फ्रीडम आहे, त्याच्यात जे लिबरेशन आहे, त्या गोष्टीचे जो काही स्वाद असतो तो खूप वेगळाच असतो. आपण मेणबत्ती व्हायचं, पणती व्हायचं, लामण दिवा व्हायचं का काय व्हायचं हा तुमचा स्वतःचा प्रश्न आहे. पण माझ्या दृष्टीने दिशादर्शक असावं आपण. आपण स्वतःला दिशा दाखवावी, दुसऱ्यांना दिशा दाखवायची ताकद ठेवावी. मात्र जसं ते विमानात सुद्धा म्हणतात की आधी ऑक्सिजन मास्क ओढून स्वतःची मदत करा, तशी आधी स्वतःची मदत करा आणि मग दुसऱ्यांची मदत करा. कारण आपण जसे व्हायब्रेट होतो स्वतः, जर का आपण स्वतःची स्वतः मदत करत नाही, स्वतःला अटेन्शन देत नाही आहे, तर दुसऱ्याकडनं ती अपेक्षा करू नका. कारण की आपण तसंच व्हायब्रेट होतोय की जिथं आपल्याला लोक आपल्याकडं नि-, निश्चितपणे दुर्लक्ष करतात. कदाचित थोडंसं कॉन्ट्रोवर्शियल वाक्य आहे, पण मोस्टली तुम्ही स्वतःला जसे ट्रीट करत असता तसेच लोक तुम्हाला ट्रीट करतात, कारण की त्याच प्रकारे तुम्ही त्या प्रकारच्या एनर्जीज अट्रॅक्ट करत असता. So start helping yourself, start loving yourself आणि stop expecting from others. When you start validating your own self, you stop expecting from others. आणि मग लाईफ खूप खूप सिम्पल आणि साधं आणि एकदम आपल्याला हवं हवंसं वाटायला लागतं.